जकार्तात अवनीची दमदार झेप, आंतरराष्ट्रीय स्पर्धेत अंतिम फेरीत प्रवेश. सिंहगड पब्लिक स्कूल, पंढरपूर येथील इयत्ता सहावीची विद्यार्थिनी अवनी अमोल गायकवाड हिने इंडोनेशियातील जकार्ता येथे आयोजित open international roller skating championship 2025मध्ये उल्लेखनीय कामगिरी करत सर्वांचे लक्ष वेधून घेतले आहे. पात्रता फेरीत दुसऱ्या क्रमांकाने झेप घेत अवनीने अंतिम फेरीत प्रभावी प्रवेश मिळवला. अवनीने पुणे, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, गोवा येथे झालेल्या विविध राज्य व राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धांमध्ये उत्कृष्ट क्रीडा प्रदर्शन करत स्वतःची स्वतंत्र ओळख निर्माण केली आहे. तसेच शालेय क्रीडा स्पर्धांत 14 वर्षाखालील वयोगटात सोलापूर जिल्ह्याचे प्रतिनिधित्व करत तिने सातत्याने बहुमान प्राप्त केला आहे. रोलर स्केटिंगसोबतच अवनीने दिल्ली येथे आईस स्केटिंग व आईस हॉकी या खेळांचे विशेष प्रशिक्षण घेत बहुविध कौशल्याचे प्रदर्शनही केले आहे. वेग, संतुलन, दमदार कामगिरी आणि अचूक संयम यांच्या जोरावर अवनीने आंतरराष्ट्रीय स्तरावर अंतिम फेरीत पोहोचत आपली गुणवत्ता ठासवली आहे. अवनीच्या या यशामध्ये तिचे कुटुंब, वडील अमोल गायकवाड, आई अश्विनी गायकवाड, भाऊ अपूर्व तसेच सिंहगड पब्लिक स्कूलचे शिक्षकवर्ग आणि मार्गदर्शक रवींद्र ओवळ यांचे मोलाचे सहकार्य लाभले आहे. अवनीने मिळवलेल्या या यशामुळे पंढरपूरसह संपूर्ण जिल्ह्याचा गौरव वाढला असून तिच्यावर सर्व स्तरांतून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. तिच्या आगामी क्रीडा जत्रेसाठी शिक्षक, मित्रपरिवार आणि पालकांकडून मनःपूर्वक शुभेच्छा व्यक्त केल्या जात आहेत.
Tim, keluar, Tim, keluar.
AAWAZ TODAY, निर्भीड भूमिकांचे व्यासपीठ.